लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभाग व सतर्क नागरिक संस्था विटा यांच्या संयुक्त विद्यमाने छत्तीसावा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी विशाल घनवट यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांनी बस ड्रायव्हर व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना या सप्ताहाचे आयोजन फक्त आठ दिवसांसाठी नसून प्रत्येक क्षणाला ज्या ज्यावेळी आपण वाहन रस्त्यावर चालवत असतो त्यावेळी वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. अपघातग्रस्तांना वेळीच मदत करणे आपले कर्तव्य आहे. आज रस्त्यावर अपघातात मृत्यू पडणाऱ्यांची संख्या अधिक आहे. त्यामुळे प्रत्येक वाहनधारकाने वाहन चालवताना आपली तसेच प्रवासी व समोरील व्यक्तीची काळजी घेतली पाहिजे. अल्पवयीन विद्यार्थ्यांच्या हाती वाहन दिले नाही पाहिजे. त्याचबरोबर रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या विविध गोलातील चिन्हे व त्रिकोणातील चिन्हे काय दर्शवतात याविषयी सखोल मार्गदर्शन केले. यावेळी विटा पोलीस स्टेशनचे पी आय येळेकर यांनी ट्रिपल सीट त्याचबरोबर कालबाह्य वाहने अल्पवयीन विद्यार्थ्यांच्या वाहन परवान्याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी विक्रमसिंह गायकवाड, विटा वाहतूकचे सर्वेसर्वा उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. यावेळी अजित जाधव, सुरेखा शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयातील सर्व बस ड्रायव्हर व विद्यार्थी तसेच अध्यक्ष वैभव पाटील, संचालिका पूजा पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे प्रकल्प अधिकारी पी एस शिंदे व एकनाथ पवार उपस्थित होते. Prashant Kamble, Agrani news, Vita.